काल राजूर येथील स्वामी समर्थ सेवा संस्थेच्या वतीनं विश्व हिंदू परिषदेचे अखिल भारतीय सहमंत्री व राष्ट्रीय प्रवक्ते अकोलेचे भूमिपुत्र शंकरजी गायकर यांचा सत्कार व व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी अध्यक्षस्थानी डॉक्टर बाळानंद महाराज डोंगरे बाबा हे होते, तर ज्येष्ठ भाजप नेते सीताराम भांगरे, भरत घाणे, प्रदीप भाटे, प्राचार्य मंजुषा काळे, पत्रकार शांताराम काळे, अनंत घाणे, पांडुरंग खाडे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना विश्व हिंदू परिषदेचे अखिल भारतीय सहमंत्री तथा राष्ट्रीय प्रवक्ते शंकर गायकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
आपल्या वाटेला दुःख आहे, आपल्या वाट्याला प्रचंड परिश्रम आहे, आपल्या वाटेला यातना आहे, दुःख आहे, शिक्षण आहे, सगळं आहे. या सगळ्या यातनेचा कटोरा आपल्या हातात आहे. हे सगळं असताना सुद्धा आपल्या चेहऱ्यावर काय असलं पाहिजे? काय असलं पाहिजे? हा, हास्य असायला पाहिजे. मग हास्य असायला पाहिजे तर हसून सांगितलं पाहिजे. हा, आपल्या चेहऱ्यावर हे सगळं दुःख आहे, तो कटोरा लबालब भरलेला आहे, दुःखाचा आहे, घरातल्या शिव्याशापाचा आहे, कामाचा आहे, सगळं आहे त्या कटोऱ्यामध्ये, तरी सुद्धा आपल्या चेहऱ्यावरती हास्य असलं पाहिजे. याचं कारण असं आहे की या भूमीने संस्कार आपल्याला दिलेत, या भूमीने आपल्याला, या शाळेने आपल्याला संस्कार दिले. शाळा ही केवळ चार भिंतीची शाळा नाही, हे लक्षात घ्या. ही तपश्चर्याची भूमी आहे, साधनेची भूमी आहे, ही वैभवाची भूमी आहे, या विकासाची भूमी आहे. इथे घडलेला प्रत्येक माणूस, नागरिक या देशाचा एक ना एक देश केवळ संत नव्हे, नेता नव्हे, तो महापुरुष म्हणून निर्माण होणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला मी मुद्दाम जे नाव जे सांगितलं त्याचं कारण भांगरेंचं नाव मी असंच नाही घेतलं. एकदा कधीतरी क्रांतिकारक भांगरेंचं पुस्तक आपण वाचलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला, ही संस्काराची भूमी आहे. इथून तुम्ही बाहेर पडताना विश्व हिंदू परिषदेने संपूर्ण देशामध्ये 40,000 बाल संस्कार वर्ग काढलेले आहेत, जवळजवळ 80,000 सत्संग काढलेले आहेत. संपूर्ण देशामध्ये 60 वर्षामध्ये विश्व हिंदू परिषदेने केलेले जे काम आहे, पण या सगळ्याच्या कामातनं विश्व हिंदू परिषदेने माणूस घडवला. शेवटी असं आहे, सगळं काय मिळतं, माणूस मिळत नाही. हा माणूस जो आहे, हा माणूस घडला की कुटुंब घडतं, कुटुंब घडलं की राष्ट्र घडतं. ज्या केशव बळीराम हेडगेवारांचा मी आपल्यासमोर उल्लेख केला, हा स्वाभिमानी, ज्याने 8वी 9वी मध्ये असताना मी ब्रिटिशांच्या राणीचा जय जयकार करणार नाही, वंदे मातरम करणार नाही, हा स्वाभिमान जरी त्यावेळेला जागवला, तो स्वाभिमान आपल्या मनामध्ये असला पाहिजे.
म्हणून आपण मुद्दामून लक्षात ठेवलं की हा स्वाभिमान हा बाजारात नाही मिळत, हे लक्षात घ्या. हा स्वाभिमान आमच्या अनेक आया बहिणीने जपला. जिजाबाईंनी जसा जपला तसंच राणीच्या लक्ष्मीने तो जपला. केवळ तिने जपला नव्हे तर ज्याने घटना निर्माण केली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जपला. तो केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जपला असा नव्हे, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या आईच्या पोटाला आले त्या भीमाबाईने तो स्वाभिमान जपला. भीमाबाई म्हणजे कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आई. स्वाभिमान का असतो हे लक्षात घ्या. ज्या वेळेला भीमाबाईला माहेराकडनं एकदा अपमान झाला, भीमाबाई आपल्या माहेराला गेल्या, हे मी तुम्हाला मुद्दाम सांगतो कारण हे तुमच्या शाळेमध्ये तुमचे शिक्षक सांगणार नाही. ज्याच्यातनं स्वाभिमान निर्माण होतो, घटनाकार निर्माण होतो, या देशाचा समतेचा आणि समरसतेचा बाप निर्माण होतो, जगाला ज्याने या राष्ट्राचा हिमालय दाखवला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यातनं घडले, ती आईची कूस त्याने पवित्र केली, पावन केली, हे लक्षात घ्या. त्या भीमाबाईला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आईला ज्या वेळेला ती माहेरी गेली आणि माहेरी गेलेली असताना तिच्या माहेरच्या लोकांनी तिला अपमान केला, आर्थिक रूपाने काहीतरी अपमान झाला असेल. भीमाबाई आपल्या माहेरून आपल्या सासरी आल्या आणि येताना त्यांनी काय सांगितलं? शपथ घेतली, मी एवढे पैसे जमा करील की माझ्या अंगणामध्ये त्याचं वाळवण करील, एवढे पैसे मी जमा करील.
याप्रसंगी अनिल नाईकवाडी, विलास महाले, किशोर टेके, पांडुरंग गायकर, अनिकेत साळुंके, दीपक घोरपडे, केशव भांगरे, प्रमोद लहामगे, अंकुश लहामगे, गंगाराम धिंदळे, अभिषेक पन्हाळे, विलास लहामगे आदी मान्यवर उपस्थित होते. शेवटी आभार किरण भागवत यांनी केलंय. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, राजूर.